सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. डाळिंब शेतीच्या या युट्यूब चॅनलमध्ये मी Sushant Surve आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की चांगली डाळिंबाची रोपे जे आहे ही यशस्वी डाळिंब शेतीची पहिली पायरी आहे. म्हणजे जर आपण रोपांमध्ये जर आपण चुकलो, रोगग्रस्त रोपं आपल्याला मिळाली तर पुढे जाऊन जे आहे पहिल्याच बहारामध्ये आपल्याला तेल्या रोग असेल, मर रोग असेल, अशा समस्यांचे जे आहे सामना त्या ठिकाणी करायला लागतो. मग याचा परिणाम काय होतो की आपल्याला पहिल्या दुसऱ्या बहारामध्येच मोठ्या प्रमाणामध्ये तोटा होतो. प्रत्येक झाडावर जे आहे रोगग्रस्त फळं दिसायला त्या ठिकाणी सुरुवात होतात. कधी कधी काय होतं की आपण बहार पकडत नाही, पहिला बहार घेत नाही, त्याच्या आतच जे आहे आपल्या बागेमधील निम्मेच्या वरती झाडे जे आहे त्या ठिकाणी पिवळे पडायला सुरुवात होतात. म्हणून जे महत्वाचं आहे की चांगली रोपं जे आहे आपण जर आपल्याला भेटली तर ही आपल्या यशस्वी डाळिंब शेतीची जी आहे ही पहिली पायरी त्या ठिकाणी होऊन जाते. त्यानंतर त्याही आधी जे आहे अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न होता, फेसबुकवर अनेक ठिकाणी कमेंट आले, युट्यूबवर अनेक ठिकाणी कमेंट आले की दोन आणखी महत्वाचे प्रश्न आहे की डाळिंबाची जात कोणती लावावी, कोणत्या व्हरायटीची लागवड जी आहे डाळिंबामध्ये करावी, आणि दुसरे जे आहे टिश्यू कल्चरची लागवड करावी की गोटी कलमची लागवड करावी. आता मित्रांनो, या विषयावर आपण पहिल्यांदा येऊया की डाळिंबाची कोणत्या व्हरायटीची लागवड आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. आता जे आहे महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने गणेश आहे, भगवा आहे, सुपर भगवा आहे, आरक्ता आहे, सोलापूर लाल आहे, या व्हरायटींचे जे आहे डाळिंबाचे प्लॉट मोठ्या प्रमाणामध्ये बघण्यात आहे. म्हणजे आता गणेश आणि आरक्ता या व्हरायटी थोड्याशा जे आहे कमी क्षेत्रापुरत्या मर्यादित राहिलेल्या आहे, पण भगवा, सुपर भगवा आणि सोलापूर लाल ह्या व्हरायटी ज्या आहे बऱ्यापैकी आपल्याला महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांची लागवड बघायला मिळते. त्यातल्या त्यात जे आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेली जी भगवा व्हरायटी आहे की जिचं क्षेत्र जे आहे पूर्ण भारतामध्ये म्हणजे जेवढं डाळिंबाचं क्षेत्र आहे त्यातील 90%हून अधिक क्षेत्र जे आहे हे भगवा व्हरायटीचं आहे. त्या भगवा व्हरायटीचं वैशिष्ट्य काय आहे की याच्यामध्ये डाळिंबाची साईज खूप चांगल्या पद्धतीमध्ये भेटते. ह्या व्हरायटीमध्ये डाळिंबाची साल जी आहे ही चांगली जाड असल्यामुळे जे डोमेस्टिक मार्केट आहे म्हणजे आपल्या भारतामधील जे काही मार्केट आहे किंवा विदेशातील जे मार्केट आहे, जे बांगलादेश असेल किंवा आपलं युरोप मार्केट असेल किंवा दुबई मार्केट असेल, या ठिकाणी काय होतं की डाळिंबाची साल जी आहे ही जास्त जाड असायला हवी. जास्त जाड का बरं? कारण आपल्या इथून बाग हार्वेस्ट केल्यानंतर तिथपर्यंत पोहोचेपर्यंत त्या डाळिंबाने जे आहे त्याची जी फ्रेशनेस आहे, त्याची जी साल जी आहे ही चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी राहिली पाहिजे. आता आरक्ता व्हरायटी जी आहे तर ती आरक्ता व्हरायटीची साल जी आहे ही दुसऱ्याच दिवशी ते डाळिंब आपल्याला असं सुकल्यासारखं दिसतं, पातळ साल असल्यामुळे. त्या तुलनेमध्ये भगवा व्हरायटीची साल जी आहे ही चांगली जाड असल्यामुळे जे काही देशांतर्गत आपलं बाजारपेठा असतील किंवा ज्या विदेशातील बाजारपेठा असतील, बांगलादेश सारखे जे जिथे चांगल्या पद्धतीमध्ये डाळिंबाला आपल्याला रेट भेटतात, तर त्या व्यापाऱ्यांची मागणी जी आहे ती भगवा व्हरायटीसाठी अधिक प्रमाणामध्ये राहते. दुसरं जे आहे भगवा व्हरायटीमध्ये जे आहे गोडी जी आहे, ते डाळिंबाची गोडी ही खूप चांगली आहे. तिसरं जे त्याचं वैशिष्ट्य आहे की जो आपण डाळिंबाचे जे काही दाणे असतात तर ते सॉफ्ट आहेत एकदम, म्हणजे चावायलाही वगैरे एकदम खूप चांगले व्हरायटी जी आहे ती आहे. त्यानंतर आता जी पुढची व्हरायटी येते ती सुपर भगवा येते. आता पहिल्यांदा मी या व्हरायटींची थोडीशी माहिती देतो आणि त्यानंतर कंपॅरिझन सांगतो की कोणती व्हरायटी, आणि त्यानंतर आपण आणखी काही विषय बोलूया. आता यामध्ये जे आहे सुपर भगवा जे आहे ही भगवानंतर विकसित केलेली, विद्यापीठनेच विकसित केलेली ही व्हरायटी आहे. तर या सुपर भगवामध्ये एक त्यांनी सांगितलेलं होतं की भगवापेक्षा अर्लीमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी पक्व होते, म्हणून सुपर भगवा जी आहे ती मार्केटला आली. पण सुपर भगवाच्या बाबतीमध्ये व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आलं की भगव्याच्या तुलनेमध्ये सुपर भगवाची जी साल आहे ती पातळ आहे. आता ही साल पातळ असल्यामुळे काय होतं की लांबच्या ज्या बाजारपेठा आहे, म्हणजे मी जसं सांगितलं बांगलादेश असेल किंवा एक्सपोर्ट असेल, तर तिथपर्यंत जाईपर्यंत हे डाळिंब जे आहे हे सुकले जातात, बऱ्यापैकी त्यांचा फ्रेशनेस जो आहे तो त्या ठिकाणी कमी होतो. म्हणून जे लांबचे मार्केट आहे तेथील व्यापारी जे आहे हे भगवा व्हरायटीला जास्त प्रेफर करतात, जास्त पसंती देतात सुपर भगवाच्या तुलनेमध्ये. म्हणजे सुपर भगवा आपल्या जवळचे मार्केट जे आहे दिल्ली असेल, जयपूर असेल, जम्मू असेल, बिहार असेल, पटना असेल, इथपर्यंत जातात. पण बांगलादेश असेल, सिलिगुडी असेल, गुवाहाटी असेल, त्यानंतर जे आपलं साऊथ साईड जे असेल, आपले चेन्नई वगैरे असेल किंवा एक्सपोर्ट असेल, तर त्या ठिकाणी जे आहे भगव्याला अधिक प्रमाणामध्ये मागणी असते. सुपर भगवा तिथपर्यंत जाईपर्यंत व्यवस्थित राहत नाही, त्यामुळे सुपर भगवाला त्या ठिकाणी जास्त डिमांड राहत. आणि मग आपण एक तुम्ही जर आपण डाळिंब शेतकरी आहोत सर्व, आपल्याला एक अंदाज आहे की दिल्ली झालं, जयपूर झालं, बिहार झालं, पटना झालं, या ठिकाणचे व्यापारी आपल्याला अधिक बाजारभाव देतात की बांगलादेशचे व्यापारी किंवा साऊथचे व्यापारी आपल्याला अधिक बाजारभाव देतात. तर निश्चितच जे आहे जे एक्सपोर्ट लांबच्या बाजारपेठा आहे, बांगलादेश असेल, साऊथ असेल किंवा युरोप एक्सपोर्ट असेल किंवा दुबई असेल, या ठिकाणी आपल्याला अधिकाधिक बाजार त्या ठिकाणी भेटतात. म्हणून ह्या व्यापाऱ्यांची जी पसंती आहे ही भगवाला अधिक आहे सुपर भगवाच्या तुलनेमध्ये. आता तिसरी जी व्हरायटी येते तर ती आरक्ता व्हरायटी. आरक्ता व्हरायटीचं क्षेत्र देखील हे मर्यादित ठिकाणी शिल्लक राहिलेलं आहे. आरक्ता व्हरायटीचं वैशिष्ट्य एक आहे की 5 महिन्यामध्ये जे आहे ही व्हरायटी हार्वेस्ट होते, म्हणजे पानगळ मारल्यापासून जे आहे 5व्या महिन्यामध्ये डाळिंब हे काढायला येतात.
मग बदलत्या वातावरणामध्ये म्हणजे अवकाळी पाऊस पडतोय, गारपीट पडतोय, कधीही वातावरण चेंज होतंय, तर अशा वातावरणामध्ये जे आहे आरक्ता व्हरायटी ही फायदेशीर आहे. आता काही काही ठिकाणी जे आहे आमचं संगमनेर तालुक्यातील आमच्या जवळकडलं गाव असेल किंवा अकोले तालुक्यामधील काही गाव असेल, अशा ठिकाणी जे आहे आरक्ता व्हरायटींची लागवड ही मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. आता शेतकऱ्यांचं म्हणणं असं देखील आहे की भगव्याच्या तुलनेमध्ये आरक्ताची झाडं जे आहे कमी प्रमाणामध्ये मर रोगाला वगैरे बळी पडतात, तर त्यामुळे आरक्ता व्हरायटीची लागवड जी आहे ही लवकर बाग काढायला यावी म्हणून आणि मर रोगाचं प्रमाण जे आहे कमी राहावं म्हणून ह्या व्हरायटीला प्रेफरन्स जो आहे अधिक प्रमाणामध्ये दिला जातो. आता आपण तीन व्हरायटी कंपेअर केला, एक भगवा, सुपर भगवा आणि आरक्ता. तर भगवा जे आहे ही एव्हरग्रीन व्हरायटी आहे जे आहे. त्यानंतर सुपर भगवा जे आहे ही जवळच्या मार्केटचा आपण विचार करत असाल, तुलनेने अधिक लवकर आपल्याला बाग हार्वेस्ट करायची असेल तर सुपर भगवासाठी तुम्ही जाऊ शकता. आरक्ता व्हरायटी ज्या ठिकाणी जमीन काळी असेल, थोडंसं मररोगाचं प्रमाण अधिक असेल तर त्यांनी आरक्ता ट्राय करायला हरकत नाही. किंवा जे शेतकरी ना लवकरात लवकर बाग हार्वेस्टिंगसाठी आणायची तर त्यांनी आरक्ता ट्राय करायला हरकत नाही. पण आरक्ताच्या बाबतीमध्ये आपल्याला जवळपास व्यापारी जर उपलब्ध असतील, जवळपास बाजारपेठ आपल्या जवळ असेल तर मग शक्यतो आरक्ताची लागवड करा. कारण काय होतं की अनेक वेळा आता संगमनेर अकोले तालुक्यामध्ये बिहार पटनासाठी चालणारी ही व्हरायटी आहे, ज्यूससाठी अधिक प्रमाणामध्ये चालणारी ही व्हरायटी आहे. त्यामुळे त्याचे व्यापारी जे आहे आरक्ता, खास आरक्ता व्हरायटी खरेदी करणारे व्यापारी जे आहे हे या ठिकाणी अधिक आहे. त्यामुळे आरक्ताला डिमांड जी आहे तर ती कंटिन्यू असते. पण आपण जर मराठवाड्यात असाल किंवा कुठे विदर्भात असाल आणि मग आपण आरक्ताची एकच बाग आहे आपल्या एरियामध्ये, तर मग अशा वेळेस जे आहे आपल्याला लवकर त्या व्हरायटीला व्यापारी भेटणं अवघड असतं किंवा लांबच्या मार्केटला नेऊन ते विकणं परवडलं पाहिजे. तर अशा दृष्टीने जे आहे आपण प्लॅन करू शकता. सुरुवातीला जर आपल्या इथे आरक्ताची बेल्ट असतील किंवा आपल्या इथे बाजारपेठ वगैरे जवळ असेल, आपण याआधी ती व्हरायटी केलेली असेल, आपल्या इथे व्यापाऱ्यांची उपलब्धता असेल तर तुम्ही त्या व्हरायटीला ट्राय करू शकता. भगवा झालं, सुपर भगवा झालं, या व्हरायटीच्या बाबतीमध्ये अजिबात साशंकता बाळगायची नाही की करायची का नाही करायची. बिंदास तुम्ही जे आहे भगवा तर एव्हरग्रीन आहे, भगवा कधीही आपण करू शकता, कधीही त्याला मार्केट आहे जे आहे, कुठेही न्या तुम्ही ते विकली जाते. सुपर भगवा जे आहे मी सांगितलं तसं जवळच्या मार्केटला, लांबच्या मार्केटला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. आरक्ता तुमच्या इथे जवळ व्यापारी असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढची व्हरायटी जी येते ती सोलापूर लाल. सोलापूर लाल जे आहे ही NRCP ने विकसित केलेली व्हरायटी जी आहे हे 2-3 वर्षापूर्वी लॉन्च झालेली आहे, 2-1 वर्षापूर्वी. त्यानंतर सोलापूर लाल मधील जे आहे काही प्रॉब्लेम शेतकऱ्यांना जाणवले की त्यामध्ये साईज जे आहे ही भगव्याच्या तुलनेमध्ये कमी होते आणि दुसरं जे आहे की जे डाळिंबाचे दाणे आहेत तर ते भगव्याच्या तुलनेमध्ये सॉफ्ट नाही आहेत, असं अनेक शेतकऱ्यांचे जे आहे त्या ठिकाणी म्हणणं आलेलं होतं. त्यामुळे व्यापाऱ्यांचं देखील जे आहे ती व्हरायटी घेताना म्हणजे बाजारभाव भगव्याच्या तुलनेमध्ये लवकर अधिक प्रमाणामध्ये फळ सेटिंग होणारी व्हरायटी आहे. भगव्याच्या तुलनेमध्ये जर व्यवस्थित आपण खत व्यवस्थापन केलं तर 35% अधिक उत्पादन देणारी ही व्हरायटी आहे, असा जो आहे त्या ठिकाणी सोलापूर लाल विषयी सांगितलं जातं. पण मग साईज आणि जे दाण्यांचा कडकपणा आहे तर त्यामध्ये ती व्हरायटी थोडीशी मार खाते. त्यामुळे मग जर ज्यावेळेस भगव्याचं क्षेत्र कमी आहे, जे ज्यावेळेस भगव्याची उपलब्धता कमी आहे त्यावेळेस सोलापूर लालला चांगली डिमांड असते आणि चांगल्या पद्धतीमध्ये ते विकायला देखील परवडते. पण ज्यावेळेस भगव्याचा फ्लो अधिक प्रमाणामध्ये आहे, म्हणजे भगव्याची आवक जी आहे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर अशा वेळेस जर भगवा 100 रुपये किलोने जात असेल तर किमान 60-70 रुपये किलोपर्यंत जे आहे ही सोलापूर लाल विकली जाते. म्हणजे एवढा डिफरन्स जो आहे त्या ठिकाणी येतो. पण मग कम्पेअर आपण करू शकतो की जर आपल्याला उत्पन्न अधिक प्रमाणामध्ये, उत्पादन जर अधिक प्रमाणामध्ये भेटत असेल तर फळ सेटिंगचा वगैरे आपल्या इथे इश्यू असेल, जास्त पावसाच्या एरियामध्ये आपण असू की जिथे फुलगळ फळांचे सेटिंग हा इश्यू येत असेल, मग तुम्ही सोलापूर लाल जे आहे त्या ठिकाणी प्रेफर करू शकता. पण आपला एरिया चांगला आहे, आपल्या इथे जमीन चांगली आहे, मुरमाड जमीन आहे, चांगल्या पद्धतीमध्ये भगवा डाळिंबाची शेती आजूबाजूला केली जाते, तर अशा वेळेस जे आहे तुम्ही सोलापूर आणि रेग्युलर भगवा यामध्ये जे आहे आपण चॉईस करू शकता की कोणती व्हरायटी लावायची. त्यावेळेस आपण भगव्याला अधिक प्रेफरन्स दिलेलं चांगलं राहतं. तर हे झालं पहिलं चार व्हरायटी मी तुम्हाला सांगितल्या, भगवा, सुपर भगवा, आरक्ता, त्यानंतर सोलापूर लाल. गणेश जे आहे ऑलरेडी काही शेतकऱ्यांकडे आहे, ठराविक शेतकऱ्यांकडे. गणेशला मध्यंतरी बाजार नव्हते, पण ज्यावेळेस डाळिंबाचं क्षेत्र कमी झालं तर गणेश व्हरायटी देखील 105-110 रुपये किलोपर्यंत जे आहे 120 रुपये किलोपर्यंत व्यवहार तिचे व्हायला लागले. आता अनेक जे आहे म्हणजे पुढे कोणी जम्बो भगवा म्हणतं, कोणी वेगळा असं भगवा म्हणतं, अर्ली मॅच्युअर होणार किंवा अनेक नवीन नवीन व्हरायटी ज्या आहे मार्केटमध्ये सध्या. तर यामध्ये जे आहे मी नेहमी सांगत असतो शेतकऱ्यांना, कोणतीही नवीन व्हरायटी आली, अगदी इव्हन सोलापूर लालच्या आधी देखील आपण सांगितलं होतं शेतकऱ्यांना की ज्यावेळेस नवीन व्हरायटी येते तर त्यावेळेस किमान आपल्या एरियामधले एक 5-7 शेतकऱ्यांचे प्लॉट आपण त्या ठिकाणी बघितले पाहिजे की या या व्हरायटीचे हे प्लॉट आहे. आणि सगळ्यात पहिलं ओपिनियन जे आहे जे एखाद्या व्हरायटीच्या बाबतीमध्ये तर ते व्यापाऱ्यांचं घेत चला. म्हणजे ठीक आहे, एखादी व्हरायटी जी आहे नवीन आली किंवा एखादं जे आहे कुणी जम्बो म्हणून विकलं, कुणी सुपर जम्बो भगवा असं काही म्हणून विकलं, पण त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा ओपिनियन जे आहे ही व्यापाऱ्यांची आपण घेतली पाहिजे. व्यापाऱ्यांचं त्या व्हरायटीविषयी काय मत आहे. आता व्यापाऱ्यांचं मत कधी बनतं की ज्यावेळेस व्यापारी 4 प्लॉट त्या व्हरायटीचे घेतात, म्हणजे एखादी व्हरायटी नवीन आली तर तिचे 4 प्लॉट त्या व्यापाऱ्यांनी घेतले तर ते व्यापारी सांगतात हा ठीक आहे, ही भगव्यासारखी ओके आहे, तुम्ही तिलाही तेवढेच बाजार भेटतात. आणि आपल्या इथे जे आहे म्हणजे आपल्या इथल्या एक शेतकरी म्हणजे दोन जणांची ओपिनियन महत्वाचे. एक तर व्यापारी पहिल्यांदा की ज्यांनी त्या व्हरायटीचे प्लॉट हे घेतलेले आहे, चांगल्या पद्धतीमध्ये बाजार त्यांनी दिलेले आहे आणि त्यांनी बॅक टू बॅक म्हणजे एक दोन बहार त्यांनी किमान तो प्लॉट घेतलेला आहे. असे पहिल्या बहारामध्ये आपण बघितलं की काही म्हणजे सिन्नरमध्ये वगैरे ते असे जे व्यवहार झाले होते तर त्यामध्ये सुरुवातीला बाजार चांगले भेटले, पण दुसऱ्या व्यवहारामध्ये दुसऱ्या बहाराला जे आहे हे बाजारभाव त्या ठिकाणी कमी भेटले. म्हणून पहिल्यांदा एखाद्या व्यापाऱ्याची प्रतिक्रिया घेताना बॅक टू बॅक त्यांनी दोन बहार घेतलेले असावे त्या प्लॉटचे, तर त्यांची प्रतिक्रिया घ्या. आणि दुसरी महत्वाची प्रतिक्रिया जी आहे ही शेतकऱ्यांची घ्या, की ज्या शेतकऱ्यांनी बॅक टू बॅक दोन बहार त्यांचे घेतलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घ्या. म्हणजे एखाद्या शेतकऱ्यांनी ती व्हरायटी आणलेली आहे, एक दोन वर्ष दोन बहार त्यांनी घेतलेले आहे, तर ते दोन बहार घेतल्यानंतर त्यांचा काय अनुभव आहे आणि त्याच वेळी तुम्हाला व्यापाऱ्यांचा देखील अनुभव येणार आहे. म्हणजे शेतकरी दोन बहार उतरवणार आहे आणि व्यापारीही दोन बहार घेणार आहे, विकत घेणार आहे. तर मग अशा वेळेस दोघांच्या प्रतिक्रिया जर पॉझिटिव्ह असतील, व्यापारी म्हणतोय खूप चांगले बाजारभाव आपण त्या व्हरायटीला दिले आणि शेतकरीही म्हणतोय की भगव्याच्या तुलनेमध्ये जे आहे खूप चांगलं उत्पन्न निघलंय, खूप चांगले भगव्याच्या तुलनेमध्ये 10-15 रुपये आपल्याला वाढून भेटलेले आहे. तर मग अशा वेळेस जे आहे तुम्ही मोठ्या क्षेत्रावर जे आहे त्या व्हरायटीची लागवड करू शकतात. पण एखादी व्हरायटी नवीन आहे म्हणून आपल्याकडे 5 एकर भगवा आहे आणि लगेच 5 एकर भगवा काढायचा आणि लगेच त्या व्हरायटीची लागवड करायची असं करू नका. कारण जे आहे पुढे जाऊन जर आपल्याला नाही त्या व्हरायटीमध्ये त्या तुलनेमध्ये सक्सेस भेटला तर मग आपल्याला जे आहे ती कॉस्टिंग जी आहे मोठी असते. तुम्हाला नवीन व्हरायटी आलेली आहे, करायची आहे तिची शेती, तर मग कमी क्षेत्रापासून सुरुवात करा. एकर 2 एकर मी म्हणतो सफिशियंट आहे, पण अगदी 10-10 15-15 एकर किंवा 9-9 10-10 एकरावर जे आहे तुम्ही त्या ठिकाणी प्लांटेशन केलं तर कदाचित जर नाही त्याचं आपल्याला त्या तुलनेमध्ये आउटपुट भेटलं, म्हणजे आपण ज्या उद्देशाने भगवा व्हरायटी काढणार आहोत आणि त्याच्या जागी दुसरी व्हरायटी प्लांट करणार आहोत किंवा ज्या उद्देशाने डायरेक्ट आपण नवीन व्हरायटी जी आहे ती लावणार आहोत, तो उद्देश जर आपला सफल नाही झाला तर त्यामध्ये निगेटिव्हिटी यायचे चान्सेस जे आहे अधिक प्रमाणामध्ये असतात. म्हणून जे आहे सुरुवातीला मी सांगितलं तसं दोन जणांची प्रतिक्रिया घ्या. एक तर व्यापारी ज्यांनी दोन बहार घेतलेले आहेत, विकत घेतलेले आहे, आणि दुसरा शेतकरी की ज्यांनी दोन बहार काढलेले आहे. त्यानंतर जे आहे डायरेक्टली मोठी उडी घेऊ नका, एक ठराविक क्षेत्रापासून जे आहे त्या व्हरायटीची शेती चालू करा. त्यानंतर तुम्हाला वाटलं की ओके आहे तर मग त्याच आपल्या प्लॉटवर जे आहे गुट्या बांधा, त्याची जे आहे क्षेत्र त्या ठिकाणी वाढवत जा. डायरेक्टली मोठ्या क्षेत्रावर त्या ठिकाणी न गेलेलं हे फायदेशीर राहतं. आणि त्यानंतर जे आहे आता अनेक शेतकऱ्यांचा एक कल असतो की व्हरायटी बदलली म्हणजे सगळेच प्रॉब्लेम संपले, असं होत नाही. म्हणजे मी मागेही सांगितलं होतं की डाळिंब शेती जी आहे ही एवढी सोपी नाही की लगेच व्हरायटी बदलली म्हणून लगेच सगळे प्रॉब्लेम संपले. असं असतं की मग लगेच बाजारभाव जे आहे आपल्याला त्या ठिकाणी खाली आले असते. कोणतीही नवीन व्हरायटी आली तरी तिच्यावर तेल्या रोग येणार आहे, तिच्यावर मर रोग येणार आहे. हे जे आहे हे म्हणजे चालूच आहे. आता आपण बघितलं सोलापूर लालच्या बाबतीमध्ये देखील अनेक शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जे आहे तेला मर रोगचा प्रादुर्भाव आहे. अजून जम्बो सुपर भगवा वगैरे ज्या काही नवीन व्हरायटी येतील त्यांच्यावरही हे प्रादुर्भाव असू शकतात, म्हणजे राहणार. तर मग आपण जर ह्या उद्देशाने किंवा जर कोणी आपल्याला सांगत असेल की ही व्हरायटी लावली तर याच्यात तेल येत नाही किंवा याच्यात मर येत नाही, तर अशा उद्देशाने जर आपण व्हरायटी लावणार असेल तर मग माझ्या मते ते चुकीचं ठरेल. कारण कोणतीही डाळिंबाची व्हरायटी तुम्ही लावली तर त्या व्हरायटीला जे आहे ही रोगराई येणारच नाही. म्हणून व्हरायटी बदलली म्हणून लगेच सगळे प्रॉब्लेम संपले असं होत नाही. आपल्याला जे आहे सुरुवात मी सांगितलं तसं जर भगव्याच्या तुलनेमध्ये आज 90%हून भारतामध्ये क्षेत्र अधिक जे आहे ते भगव्याचं आहे. या भगव्याच्या तुलनेमध्ये जे आहे आपल्याला अधिक फायदा त्या ठिकाणी होत असेल, म्हणजे आपल्याला टनेज अधिक भेटत असेल, आपल्याला रोगराई त्या ठिकाणी कमी येत असेल, आपल्याला एक्सपोर्टमध्ये डिमांड आहे, डोमेस्टिक मार्केटमध्ये डिमांड आहे, त्यानंतर व्यापाऱ्यांकडून चांगल्या पद्धतीमध्ये मागणी आहे, बाजारभाव चांगले वाढून भेटत आहे, तर मग अशा वेळी जे आहे बिनधास्त तुम्ही भगव्याची बाग काढा आणि त्या ठिकाणी जे आहे नवीन व्हरायटीची बाग लावा. पण हे कधी होईल की ज्यावेळेस व्यापारी तुम्हाला सांगतील, ज्यावेळेस तुम्हाला दोन शेतकरी तुमच्या एरियामधले शेतकरी ज्यांनी 2-2 3-3 बाहेर काढलेला आहे त्यावेळेस सांगतील, तर त्यावेळेस तो प्रयोग करा. डायरेक्टली जे आहे कुणाच्याही जे मोस्टली आता मी एखादी व्हरायटी जे आहे म्हणजे हे केली तर मी सांगून उपयोग नाही किंवा मी त्या तिचं गुणगान गाऊन उपयोग नाही. जे शेतकरी आहेत ज्यांनी बाग बाहेर काढलेला आहे किंवा आपल्या एरियामध्ये म्हणजे तुम्ही सोलापूरचे आहात तर सोलापूरच्या कोणत्या तरी दोन शेतकरी, तुम्ही विदर्भातले आहात तर विदर्भातले कोणीतरी दोन शेतकरी, त्यानंतर तुम्ही नाशिक एरियामधले आहात तर तुमच्या नाशिकला कोणी, तुम्ही वैजापूर भागातील आहात तर तुम्ही वैजापूरचे एक दोन शेतकरी, अशा दोन दोन शेतकऱ्यांचं जे आहे मनोगत तुम्ही त्या ठिकाणी जर घेतलं आणि त्यांचं पॉझिटिव्ह फीडबॅक आला, तिथल्या व्यापाऱ्यांचा पॉझिटिव्ह फीडबॅक आला, तर नक्कीच जे आहे तुम्ही नवीन त्याच्या व्हरायटीची लागवड करा. त्यानंतर पुढचा विषय येतो की गुटी कलम लावावं की टिश्यू कल्चर लावावं. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की गुटी कलमचे रोपं चांगल्या पद्धतीमध्ये उपलब्ध होत नाही आणि टिश्यू कल्चर तर मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, मग यामध्ये चॉईस काय करावं. आता गुटी कलम आणि टिश्यू कल्चरमध्ये गुटी कलमचे काही फायदे आहे आणि टिश्यू कल्चरचे काही फायदे आहे. आता गुटी कलमचे काय फायदे आहे, तर गुटी कलम जे आहे तर ते आपल्याला मातृवृक्षावर बांधलेलं जातं, जे त्या मातृवृक्षाची जी काही क्वालिटी असते तर त्याच्याविषयी आपल्याला माहिती असते की याचे डाळिंब कसे आहे, कशा पद्धतीमध्ये याचं हे आहे. त्यानंतर आपण ती बाग बघितलेली असते. त्यानंतर तिसरा फायदा त्या ठिकाणी होतो की जे गुटी कलमाचे आपले जे वृक्ष आहेत तर त्यांच्यामध्ये जे रोपं बांधले जातात तर ही रोपांची जे आहे म्हणजे हे रोगाला वगैरे कमी बळ पडतात असा अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे. यांची वाढ जी आहे ही व्यवस्थित पद्धतीमध्ये होते. टणकपणा, कणखरपणा जो आहे हा त्यांच्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये राहतो. हे सगळे गुटी कलमचे फायदे आहेत. आता गुटी कलमचे तोटे काय होतात? तर गुटी कलममध्ये जर आपण तेल्याग्रस्त झाडावर गुटी बांधलेली असेल, आपले बाग पिवळी पडायला लागलेली आहे, आपण तिच्यावर गुटी बांधलेली असेल, त्यानंतर जे आहे मर रोगग्रस्त म्हणा झाला आपण, त्यानंतर तेलाग्रस्त झाला, अशा बागांवरची गुटी असेल तर मग त्या ठिकाणी त्या रोपांमध्ये जर आपल्याला ते रोग आले तर मग त्याचा प्रादुर्भाव जो आहे आपल्याला पहिल्या बहारापासून दिसायला सुरुवात होते. हे तोटे आहे गुटी कलमचे. त्यानंतर आता टिश्यू कल्चरचे फायदे काय? तर टिश्यू कल्चरचा फायदा आहे की जे गुटी कलमचा तोटा आहे तो टिश्यू कल्चरचा फायदा आहे. म्हणजे तुम्हाला रोप देताना जे आहे, रोप देताना मी म्हणेल, रोप देताना त्याच्यावर तेल आहे आणि मर रोगी हे राहणार नाही. नंतर येईल की नाही येईल याची गॅरंटी कोणीही देत नाही. म्हणजे टिश्यू कल्चरचे रोप जे आहे हे देताना फक्त तेलामुक्त असतात, मर रोगग्रस्त मुक्त असतात. नंतर त्याच्यावर येईल की नाही येईल याची गॅरंटी जी आहे हे कोणीच देत नाही टिश्यू कल्चरचं. त्यानंतर दुसरा त्याचा फायदा एक राहतो की त्याची एकसारखी वाढ होते, एकसारखी प्लॉट जो आहे आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. आता तोटे काय आहे की याचे पहिले तोटा जो आहे की नंतर काय रोग येईल याची गॅरंटी कोणी देत नाही. दुसरं जे आहे अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे टिश्यू कल्चरच्या बाबतीमध्ये की गुटी कलमच्या तुलनेमध्ये जे आहे हे टिश्यू कल्चर रोगाला जास्त बळी पडतात. त्यानंतर हे शेतकऱ्यांचा अनुभव मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर शेतकऱ्यांचा अजून एक अनुभव त्या ठिकाणी राहतो की हे झाड वेली जास्त प्रमाणामध्ये जातात, म्हणजे त्यांच्यामध्ये अशी मजबूती राहत नाही, जास्त कणखरपणा त्यांच्यामध्ये राहत नाही. तर हा एक इश्यू आहे त्या ठिकाणी. किंमत वगैरे जे आहे त्यांची त्या तुलनेमध्ये गुटी कलमच्या तुलनेमध्ये किंमत देखील जास्त आहे. हे टिश्यू कल्चरचे जे आहे तोटे त्या ठिकाणी. प्रेफरन्स जो आहे हा माझा गुटी कलमला अधिक राहतो. जर तुम्हाला एखादी बाग पाहण्यात असेल, तुमच्या मित्राची असेल, कोणते ओळखीचे शेतकऱ्याचे असेल की चांगले उत्पन्न ते वर्षानुवर्ष काढतायत, त्यांच्या बागेमध्ये तेल नाही, त्यांच्या बागेमध्ये मर नाही, मर असू द्या एखाद्या कोपऱ्यात वगैरे असू द्या, एखाद्या दोन झाडं गेलेले असू द्या, पण जर चांगल्या निरोगी झाडांवर जर तुम्ही गुटी बांधली, तेलाच्या बाबतीमध्ये मी नाही सांगणार, तेला जर असेल बागेत तर कुठेच गुटी बांधू नका, पण मरच्या बाबतीमध्ये ठीक आहे, एखाद्या बाजूला असेल एखादे दोन झाडं तर हरकत नाही. पण कारण आता प्रत्येक बागेमध्ये जे आहे बऱ्यापैकी मर दिसतेच एखादं दोन झाडं, तर ते सुरशाने वगैरे गेलेलं असेल तर काही अडचण नाही. ते जर आपलं फ्युजेरियम विल्टने वगैरे गेलेलं असेल आणि त्याच झाडांवर गुटी बांधलेली असेल तर मग तो इश्यू आहे. एखाद्या चांगल्या झाडांवर त्या बागेतल्या जर आपल्याला गोटी बांधता आली आणि त्याचे आपण रोपं तयार केले आणि ते जर आपण लावले तर ते कधीही फायदेशीर राहत. ते झाड आपल्या बघण्यात राहतं, ते शेतकऱ्यांनी वर्षानुवर्ष घेतलेले डाळिंबाचं उत्पन्न आपल्याला, उत्पादन आपल्याला बघण्यात राहतं. म्हणून टिश्यू कल्चर आणि गुटी कलमच्या तुलनेमध्ये गुटी कलमला जो आहे आपण अधिक प्रमाणामध्ये प्रेफरन्स त्या ठिकाणी देतो. टिश्यू कल्चरचे जर तुम्ही लावणार असाल तर परत मी सांगतो, आता मलाही अनेक टिश्यू कल्चरच्या म्हणजे प्रतिनिधी भेटतात किंवा याच्यासाठी जे आहे आपण अनेक जण भेटायला येतात की रोपांच्या बाबतीमध्ये तुम्ही सजेस्ट करा वगैरे. पण अनेकांनाही माझा प्रश्न असतो की तुम्ही एक 10 शेतकऱ्यांची यादी द्या. अहमदनगर जे आहे आता, त्यानंतर सोलापूर असेल किंवा शिरूर वगैरे असेल, अशा भागातील म्हणा, किंवा वैजापूर वगैरे असेल, जालना असेल, तर अशा एरियामधील एक 10-10 शेतकऱ्यांची किमान किंवा 5-7 शेतकऱ्यांची यादी द्या की ज्यांनी तुमच्या कंपनीचे टिश्यू कल्चर लावलेले आहेत आणि त्यांचा आता एक तिसरा चौथा बार हार्वेस्ट झालेला आहे. कारण कंपन्या तर फार जुन्या आहे, टिश्यू कल्चरच्या रोपांची विक्री अनेक दिवसापासून चालू असते. तर मग असे किमान एक आपल्याला 5-7 शेतकरी जे आहे प्रत्येक जिल्ह्यातून जर भेटले की ज्यांनी टिश्यू कल्चरचे रोपं लावलेले आहेत आणि त्यांना चांगले वर्षानुवर्ष 4-5 वर्ष 4-5 बहार जे आहे हे चांगले त्यांनी काढलेले आहे, तर मग असे शेतकऱ्यांचे अनुभव जे आहे आपल्याला येते. तर ते शेतकरी जर पॉझिटिव्ह असेल, ठीक आहे, चांगला उत्पन्न आम्हाला निघलं. आमच्या गावामध्ये एक 10 शेतकऱ्यांनी टिश्यू कल्चरचे लावलेले होते, 10 पैकी 10 शेतकरी किंवा 10 पैकी किमान मी म्हणेल 5-7 शेतकरी जे आहे आणखी चांगलं उत्पन्न घेतात. तर मग असा जर फीडबॅक असेल तर ठीक आहे. पण आमच्या गावामध्ये 10 शेतकऱ्यांनी लावले होते, त्यातल्या 9 जणांनी काढून टाकला, एक जण अजूनही स्ट्रगल करून राहिलेले आहे, अजूनही ते त्यांना चांगल्या पद्धतीमध्ये. असा जर त्याचा फीडबॅक असेल तर मग आपण त्या ठिकाणी विचार करायला पाहिजे. म्हणून गुटी कलम टिश्यू कल्चरच्या बाबतीमध्ये मी सांगितलं तसं की शक्यतो गुटी कलम प्रेफरन्स करा. त्यातल्या त्यात आपला ओळखीचा एखादा असेल, मित्र असेल, जवळचा शेतकरी असेल, नातेवाईक असेल की ज्यांनी वर्षानुवर्ष चांगले 4-5 बहार काढलेले आहे, तर मग अशा ठिकाणी जास्त प्रेफरन्स द्या. जर त्यांच्याकडून गुटी आपल्याला भेटली तर चांगलंच आहे, नाही भेटली तर मग जे आहे कोणाच्या ओळखीत संपर्कामध्ये आजूबाजूला चौकशी करत राहा, चांगल्या पद्धतीमध्ये जे आहे आपल्याला त्या ठिकाणी रोपं उपलब्ध होतील. त्यानंतर गुटी आणि टिश्यूच्या बाबतीमध्ये मी सांगितलं तसं आहे. त्यानंतर आता एक व्हिडिओ आपण म्हणजे जे मुद्दे आपल्याला सांगायचे होते ते ऑलमोस्ट आपण कव्हर केले, पण एक समराईज म्हणून मी तुम्हाला सांगतो की पहिला मुद्दा आपण डिस्कस केला की व्हरायटींच्या बाबतीमध्ये यातली जे आहे बॉटम लाईन लक्षात घ्या सगळ्यात शेवटची, की व्हरायटी बदलली म्हणजे प्रॉब्लेम संपत नाही. प्रॉब्लेम जे आहे डाळिंबातले जे आहे आपल्याला राहणार आहे, प्रॉब्लेम आहेत म्हणून बाजार आहे. पण त्यामध्ये जर आपल्याला थोडंसं रिलीफ भेटत असेल, म्हणजे आता सोलापूरला आले तर त्यामुळे फळ सेटिंगचा इश्यू जो आहे, फुलगळचा वगैरे इश्यू बऱ्यापैकी कमी झाला. म्हणजे ज्यांना तो इश्यू असेल की आमच्या इथे दरवर्षी फुलगळ होते, दरवर्षी फळ सेटिंग होत नाही, तर त्यांनी नाहीपेक्षा म्हणजे काही फळ सेट होत नाही तर त्यापेक्षा सोलापूरला आलाय तो प्रेफरन्स चांगला आहे. ज्या ठिकाणी असं वाटतंय की 5 महिन्यामध्येच बाग हार्वेस्ट व्हायला पाहिजे, जमीन काळी आहे, व्हरायटी म्हणजे आहे कोणती लावायची, तर त्या ठिकाणी आरक्का. पण या प्रत्येक व्हरायटीच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं तसं काही प्लस आहे काही मायनस आहे. आरक्का आपण लावली आणि आपल्याला व्यापारीच भेटला नाही हार्वेस्टिंगच्या वेळेस, जवळ कोणी बागेला बघायलाच येत नाही आणि आपण आहे विदर्भामध्ये किंवा मराठवाड्याच्या अगदी टोकाला आणि आपण डाळिंब घेऊन येणार नाशिकला दररोज, तर मग ते देखील परवडण्यासारखं नाही. म्हणून व्हरायटी लावताना जे आहे आपण या देखील गोष्टींचा विचार केला पाहिजे की आपल्याला व्यापारही त्या ठिकाणी भेटला पाहिजे. त्यानंतर भगव्याच्या बाबतीमध्ये मी सांगितलं एव्हरग्रीन व्हरायटी आहे, 90%हून अधिक भारतातलं क्षेत्र भगव्याचं आहे, म्हणून भगवा व्हरायटीला जे आहे अधिक प्रेफरन्स आहे. लांबच्या मार्केटला चालणारे आहे, देशात विदेशात प्रोसेसिंगमध्ये एव्हरग्रीन व्हरायटी आहे, म्हणजे कुठेही न्या विकायला, आपण स्वतः जर विकायला बसलो तरी हलक्याची जाणारी ती व्हरायटी आहे. त्यानंतर सोलापूर लालच्या बाबतीत मी सांगितलं तर अनेक शेतकऱ्यांनी केले, काही ठिकाणी साईजचा इश्यू आहे, काही ठिकाणी दाणा जो आहे डाळिंबाचे ते कर्कश थोडंसं लागतं, कडक लागतं, हा इश्यू जाणवतो. ज्यावेळेस भगव्याचा सप्लाय अधिक प्रमाणामध्ये असतो तर त्यावेळेस थोडेसे रेट सोलापूर लालला कमी असतात. ज्यावेळेस भगव्याचा सप्लाय कमी असतो त्यावेळेस सोलापूर लाल असेल, आरक्ता असेल, गणेश असेल, ते जिथंच त्या ठिकाणी जात असतात. त्यानंतर पुढचा जो आहे नवीन व्हरायटींच्या बाबतीमध्ये जम्बो भगवा किंवा आणखी अर्ली भगवा अशा नावाने अनेक व्हरायटी ज्या आहेत, म्हणजे अगदी सोलापूरला मी मागे गेलो होतो त्यावेळेस ती जम्बो भगवा नावाची व्हरायटी जी आहे ती कुणीतरी सांगितली होती. तर आपण या व्हरायटीच्या बाबतीमध्ये जे आहे पहिल्यांदा 2 शेतकरी आणि 2 व्यापारी यांच्याकडून पडताळणी घ्यायची की 2 शेतकरी की ज्यांनी 2 बहार केलेले आहेत, 2 बहार चांगलं उत्पन्न त्या व्हरायटीचं काढलेलं आहे आपल्या एरियामध्ये. त्यानंतर दुसरे 2 व्यापारी की ज्यांनी 2-3 ठिकाणी त्या व्हरायटीचे भाग घेतलेले आहेत, किमान 2 बहार, जे पहिलाच बहार नाही पण किमान 1-2 बहार त्यांनी घेतलेले आहेत. तर अशा व्यापारी आणि अशा शेतकऱ्यांची प्रेफरन्स घ्या. ते म्हटले ओके ठीक, तुम्ही जाऊ शकता, भगवा सोडून त्या ठिकाणी जाऊ शकता. त्यानंतर पुढचा जो आहे गुटी कलम आणि टिश्यू कल्चर, प्रेफरन्स हा अधिक गुटीला असेल, टिश्यूला थोडासा प्रेफरन्स हा कमी राहतो. टिश्यूच्या बाबतीमध्ये जे आहे तुम्हाला घ्यायचेच असेल तर मग त्या ठिकाणी जे आहे आपल्या एरियामध्ये मी सांगितलं तसं 5-7 शेतकरी ज्यांनी 2-3 बहार मागचे टिश्यू केलेले आहे तर त्यांचा अनुभव घ्या. ते म्हटले ठीक आहे, आपल्या चांगल्या पद्धतीमध्ये आम्ही मागील 5-7 बहार घेतलेले आहे, तर मग त्यांच्या येणे जा तुम्ही, जर ते म्हटले चांगले आहे तर ठीक, तुम्ही जाऊ शकता. पण टिश्यूच्या बाबतीमध्ये मी सांगितलं तसं देताना फक्त तेल्यामुक्त आणि मररोगमुक्त गुट्या असतात, नंतर त्याच्यावर येईल नाही येईल याची गॅरंटी कोणीही त्या ठिकाणी देऊ शकत नाही. म्हणून मग जाहिरातीमध्ये असं असतं की तेल्या विरहित, मर विरहित, याचा अर्थ देताना तेले आणि मरमुक्त, नंतर येईल का नाही याची कोणी गॅरंटी देत नाही. गुटीच्या बाबतीमध्ये चांगले ओळखीचे शेतकरी, चांगले ओळखीचे मित्र, नातेवाईक यांचा प्लॉट आपल्या बघण्यात असेल, 4-5 बहार चांगले उत्पन्न काढतात तर त्यांच्या झाडावर गुटी बांधा.
नसेल जे आहे तर आपल्याकडेही काही कुठे आपण बांधतो 7-8-10 हजार जास्तीत जास्त, तर तिथे तुम्हाला थोड्याफार प्रमाणात जे ज्यांना 200-400 झाडं लावायचे आहेत तर त्यांना भेटू शकतो. त्यानंतर विद्यापीठ आहे चांगला सोर्स, विद्यापीठामध्ये देखील रोपे चांगले भेटतात. आणखी अनेक जे आहे शासकीय नर्सरी वगैरे आहे त्या ठिकाणी रोपे जे आहे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये भेटू शकतात. पण मी सांगितलं तसं मागच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलं की रोपं घ्यायच्या बाबतीमध्ये घाई करू नका. म्हणजे एखादा सीझन लेट झाला, या वर्षी ऑक्टोबरमध्ये लावायचे वाटते, पुढच्या वर्षी जानेवारीत लावा किंवा फेब्रुवारीत लावा, पण रोपं भेटले नाही म्हणून कुठूनही रोपं घेऊ नका. चांगले खात्रीशीर रोपं असतील, पाहण्यातले रोपं असतील, ओळखीचा शेतकरी असेल ज्यांनी बांधलेले असतील तर मग त्या ठिकाणावरून रोपं तुम्ही घेतलेले फायदेशीर राहतील. पण वावर तयार करून ठेवले, बेड करून ठेवले, नळ्या पसरून ठेवले तर रोपं कुठेच भेटत नाही. पण एक ॲड्रेस भेटलाय त्यांच्याकडे रोपं, तर त्याही ठिकाणी खात्री करून तुम्ही घ्या. शक्यतो अनोळखी ठिकाणावरून घेऊच नका, पण जर घेतले तर मग व्यवस्थित त्याची पडताळणी करून बघा. पानावर, काडीवर कुठं तेल दिसतोय की नाही, कारण महत्वाचं फक्त काडीवर. जर सुरुवातीला काडीतच तेल आला तर तुम्ही कितीही खतं त्या बागेला घाला, कितीही पाणी तिला द्या, चांगले ड्रिप सिस्टीम ऑटोमेशन करा, सगळं करा, मोठ्या मोठ्या जे इंटरनॅशनल कंपन्या आहेत त्यांचे वॉटर सोल्युबल द्या, पण व्हरायटीच्या काडीतच जर तेल आलेलं असेल तर मग पुढे कितीही आपण फवारणी वगैरे मारला तर तो कंट्रोल करणं अवघड असतं. म्हणून अनोळखी ठिकाणावरून जर तुम्ही रोपं घेतले तरी त्याची रोपांची पडताळणी जी आहे कशा पद्धतीमध्ये करावी, मग तर तेही व्यवस्थित पडताळणी करून घ्या. वाटलंच तर त्यावेळी आपण एक व्हिडिओ बनवूया कशा पद्धतीमध्ये तुम्ही रोप त्या ठिकाणी चेक करू शकता, कोणत्या कोणत्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला त्या ठिकाणी चेक केल्या पाहिजे. पानं, काडी, त्याची मुळी, निमॅटोड वगैरे कुठं काही दिसतो का. जास्त दिवसाची तर रोपं नाही, म्हणजे अगदी काही काही जण 6-8 महिने रोपं जे आहेत ते रिकट मारून तयार करतात आणि आपण म्हणतो ठीक आहे चांगले रोप, मुळी वगैरे त्याची बघून घेतली पाहिजे, निमॅटोड वगैरे काय आहे का, फ्रेश मुळी आहे का, तर अशा पद्धतीने त्याच्याही बद्दल आपण एक व्हिडिओ टाकूया. तर आजच्या व्हिडिओचा जो आहे हे 3-4 मुद्दे जे आहे कव्हर करायचे होते, कारण अनेकांच्या कमेंट आल्या त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आपल्याला काही व्हिडिओमध्ये प्रश्न असतील, काही शंका असतील, काही आपले म्हणजे प्रतिक्रिया वगैरे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये जे आहे तुम्ही नक्की नोंदवू शकता. धन्यवाद.